ठाणे शहर परिसरात तसेच मुंबई, लोणावळा, गोवा अशा वेगवेगळ्या ठिकाणी काही महिन्यांपासून विदेशी महिला दलाल विदेशी पीडित मुली महिलांना फूस लावून वेश्यागमनासाठी पाठवतात. ठाणे गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील पोलीस पथकास या देहव्यापार रॅकेटची बातमी मिळताच पोलीस पथकाने छापा मारून एक विदेशी थायलंड महिला दलाल हिस ताब्यात घेऊन 3 विदेशी थायलंड बळीत महिलांची सुटका केली. ठाणे गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे मनोपरी मोपोनिरी चेतना चौधरी यांना सामाजिक कार्यकर्ते बिनू वर्गीस यांनी दिलेल्या गुप्त बातमीच्या अनुषंगाने दिनांक 21/6/2023 रोजी Wits Sharanam hotel, highway service road लगत लुईसवाडी, वागळे इस्टेट, ठाणे येथे बोगस ग्राहक पाठवून पंच व पोलीस पथकाने छापा मारला.
अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतना चौधरी मॅडम यांना इन्फॉर्मेशन पत्रकार बिनू वर्गीस यांनी या ठिकाणी दिली होती की एका जो विट शरणम हॉटेल जे आहे यामध्ये काहीतरी थाई महिला त्या ठिकाणी प्रॉस्टिट्यूशनसाठी येत आहेत. त्या अनुषंगानं अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतना चौधरी मॅडम यांनी ट्रॅप आयोजित केला. या ठिकाणी बिनू वर्गीस हे सुद्धा सोबत होते आणि त्यांनीही त्याच्यामध्ये कामगिरी करून आपण त्या ठिकाणी 3 विक्टीम त्यामध्ये रेस्क्यू केलेले आहेत आणि यामध्ये एक पिंप आहे जी थाई सिटीजन आहे, ती आपण या ठिकाणी सालिमा उडोंग बाबनग्लाब नावाची 44 वर्षाची पिंप त्या ठिकाणी आपण अरेस्ट केलेली आहे. या ठिकाणी वागळे इस्टेट पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पिटा ॲक्ट अंतर्गत. आणि ज्यावेळेस इन्व्हेस्टिगेशन करत असताना असं निदर्शनास आलं की त्या पासपोर्ट आहेत आणि जे काही त्यांच्याकडे जे आधार कार्ड वगैरे आहेत हे बनावटरित्या बनवलेले असण्याची शक्यता आम्हाला जाणवली तपासामध्ये. त्या अनुषंगानं माहिती मिळाल्यानंतर काल आपली हा जो तपास आहे तो आपण श्रीमती पवार मॅडम यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे.
एक विदेशी थायलंड महिला दलाल मिस सालिका उडोंग वाबनग्लाब थायलंड ही ताब्यात घेऊन तिच्या तावडीतून 3 विदेशी थायलंड बळीत महिलांची सुटका केली. सदर कारवाई आशुतोष डुंबरे, पोलीस आयुक्त ठाणे शहर डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, पोलीस सह आयुक्त ठाणे शहर डॉक्टर पंजाबराव उगले, अपर पोलीस आयुक्त गुन्हे ठाणे शहर शिवराज पाटील, पोलीस उपआयुक्त गुन्हे ठाणे शहर इंद्रजित कारले, प्रतिबंध गुन्हे शाखा ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोध पथक गुन्हे शाखेचे मालोजी शिंदे, वनिता पाटील करीत आहे. लक्ष्मीनारायण वर्णम यांचा report, Buland police times, Thane.